नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी 3100 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर सरासरी 30 ते 40 रुपयापर्यंत येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. नवीन प्लॉट संपत आले आहे. नवीन प्लॉट संपल्यामुळे जुन्या प्लॉटमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसानीमुळे आता टोमॅटोची चणचण भासायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या दर 10 ते 20-25 रुपये आहे. तो येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा 30, 40, 50 रुपयापर्यंत जाईल, यात काही शंका नाही. टोमॅटो बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. त्याचबरोबर सोयाबीन असेल, कांदा असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट अपडेटसुद्धा चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येतो. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव कमी झालेला होता, परंतु आता टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण का पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया. नागपूरमध्ये आपण जर विचार केला तर 650 क्विंटल आवक आले, 2200 ते 3100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर 22 ते 31 रुपये नागपूर या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर सरासरी दर अमरावतीमध्ये 290 क्विंटल आवक आले, 1500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 15 ते 22 रुपये अमरावती या ठिकाणचा आजचा बाजारभाव आहे. तसेच कोल्हापूर मार्केट 248 क्विंटल आवक आले, 1000 ते 1900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 19 रुपयापर्यंत आपल्याला दिसतो आहे. पनवेल मार्केट 995 क्विंटल आवक आले, 2500 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 25 ते 32 रुपये पनवेल या ठिकाणचा बाजारभाव आहे. तसेच सोलापूर 460 क्विंटल आवक आले, 200 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केटमध्ये सरासरी दर 2 रुपये ते 23 रुपयाच्या घरात सोलापूर या ठिकाणचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर रायगड मार्केट 755 क्विंटल आवक आले, 2500 ते 2900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. रायगड शहरामध्ये सरासरी 25 ते 29 रुपयाचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी बघा, याच्यामध्ये आपण बघितलं अहिल्यानगर 900, अमरावती 2000, छत्रपती संभाजीनगर 2000, कोल्हापूर 1500, नागपूर 2100, नागपूर 2700, रायगड 3000, सातारा 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, पुणे 1500 रुपये, नागपूर 2100 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जर बघितला तर यामध्ये बघा नागपूर 2000, नाशिक 1175, पुणे 1500, रायगड 3000, सातारा 2200, सोलापूर 2200 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.